अतिशय वेगानं विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोन मध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के 20 फुटी रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता: गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क 878 815 1739, 848 291 99 99.
विधानसभा निवडणुकीत काकांना आसमान दाखवल्यावर अजित पवार आता पुन्हा आक्रमक होण्याची शक्यता आहे. अजित पवार हे आपले काका ज्येष्ठ नेते शरद पवारांना आणखी एक धक्का देण्याच्या तयारीत आहेत. विधानसभा निवडणुकीत पराभूत झालेल्या शरद पवारांचे उमेदवार गळाला लावण्याचा प्रयत्न अजित पवारांकडून सुरू आहे. शरद पवारांचे काही खासदार आणि आमदार हे सीमोल्लंघन करण्याची शक्यता आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्याने हा दावा केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक आणि काका शरद पवार यांच्याशी फारकत घेत अजित पवारांनी राष्ट्रवादीच्या 40 आमदारांसह महायुतीत प्रवेश केला. यानंतर राज्यात अजित पवार विरुद्ध शरद पवार असा राजकीय संघर्ष सुरू झाला. या संघर्षातील पहिल्या टप्प्यात लोकसभा निवडणुकीत अजित पवारांना शरद पवारांनी जोरदार धोबी पछाड दिला, तर दुसरा राजकीय संघर्ष हा विधानसभेत दिसून आला. यामध्ये अजित पवारांनी लोकसभा निवडणुकीतील पराभवाची सव्याज परतफेड केली आहे. विधानसभा निवडणुकीत शरद पवारांचे फक्त 10 उमेदवार विजयी झाले. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांचे ट्विट चर्चेत आले आहे. रोहित पवारांना टोला लगावताना अमोल मिटकरी यांनी म्हटलं की तो लोकशाही वाचवायला चालला आहे, पण तुतारीचे वर्धा ते भिवंडी खासदार व 6 आमदार वाचव. देवगिरी व सागर बंगल्याबाहेर चक्रा सुरू असल्याचं मिटकरी यांनी म्हटलंय. मिटकरी यांच्या ट्विटने पुन्हा चर्चांना उधाण आलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.